नमस्कार, मी गौरी कुबेर. ऐकूयात सकाळचं पॉडकास्ट. आज देशभरामध्ये राम मंदिराचं उद्घाटन आणि प्रभू श्रीराम यांच्या अयोध्येतल्या भव्य मंदिरात प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि याच निमित्तानं देशभरामध्ये उत्साहाचं, जल्लोषाचं आणि भक्तिमय वातावरण आहे. त्यानिमित्तानं वेगवेगळ्या घडामोडी आपण आजच्या सकाळच्या पॉडकास्टमधनं ऐकूयात. याशिवाय जगभरातल्या आणि देशातल्या विविध घडामोडींचाही आढावा घेऊयात. अफगाणिस्तानमध्ये भारताचं एक विमान क्रॅश झाल्याची माहिती तिथल्या स्थानिक माध्यमांनी दिली होती. मात्र आता भारत सरकारनं हे विमान भारतीय नसल्याचं स्पष्ट केलंय. याबाबतचं सविस्तर वृत्त आपण ऐकणार आहोत. आणि आज चर्चेतल्या बातमीमध्ये अयोध्येतली मोहीम फत्ते आणि आता लक्ष्य काशी-मथुरा अशी घोषणा प्रसिद्ध विधिज्ञ हरी शंकर जैन यांनी केली आहे, त्याविषयी ऐकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या पॉडकास्टला. सुरुवातीला ऐकूयात राम मंदिराची बातमी. अयोध्येमध्ये अखेर राम मंदिराचं आज लोकार्पण होणार आहे. त्यानिमित्तानं देशभरामध्ये उत्साहाचं, आनंदाचं आणि भक्तिमय वातावरण आहे. 22 जानेवारी हा दिवस संपूर्ण देश एका उत्सवाच्या स्वरूपात पाहतोय. उपलब्ध माहितीनुसार 1528 मंदिरं तोडून या ठिकाणी मशीद बांधण्यात आली होती. त्यामुळे 500 वर्षांनंतर पुन्हा या ठिकाणी राम मंदिर होत असल्याचं पाहून देशवासियांमध्ये समाधानाची भावना आहे. राम मंदिराच्या उभारणीसाठी हिंदूंना संघर्ष करावा लागला. त्यात काहींना आपला जीव देखील गमवावा लागला. त्यात कोठारी बंधूंचं नाव अग्रक्रमानं घेतलं जातं. कोलकातामधल्या दोन भावांनी पहिल्यांदा बाबरीवर 1990 मध्ये भगवा फडकवला होता. या घटनेनंतर 3 दिवसांनी त्यांचा गोळीबारात मृत्यू झाला होता. कोठारी बंधू कोण होते जाणून घेऊयात. रामकुमार कोठारी वय 22 वर्ष आणि शरद कोठारी वय 20 वर्ष हे दोघंही सख्खे भाऊ होते. ते कोलकाताच्या बडा बाजार इथं राहायचे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी ते संबंधित होते आणि 1990 मध्ये त्यांनी राम मंदिर आंदोलनात कार सेवा करण्याचा निर्णय घेतला होता. या काळात मोठ्या संख्येनं तरुण कारसेवेसाठी पुढे आले होते. तेव्हा देशभरात राम मंदिर आंदोलन हे तीव्र झालं होतं. बहिणीचं लग्न अवघ्या काही दिवसांवर असतानाच ते अयोध्येत आले होते. कोठारी बंधू कार सेवेसाठी तयार झाले होते, पण त्यांच्या बहिणीचं लग्न काही दिवसांवरच येऊन ठेपलं होतं. त्यामुळे वडिलांनी त्यांना थांबवलं. मात्र लगेचच परत येतो असं सांगत त्यांनी अयोध्येकडे जाण्याचा निर्णय घेतला. पण ते कधी परत आलेच नाही. 22 ऑक्टोबरला रात्री कोलकातामधनं रेल्वेनं ते वाराणसीमध्ये आले आणि काही काळ टॅक्सीनं प्रवास केल्यानंतर आझमगडच्या फुलपूरपासनं त्यांनी पायी प्रवास सुरू केला. 200 किलोमीटर चालल्यानंतर ते अयोध्येत पोहोचले. बाबरीवर भगवा फडकवला. कोठारी बंधू 30 ऑक्टोबरला वादग्रस्त ठिकाणी पोहोचले आणि अयोध्येमध्ये कर्फ्यू लावण्यात आला होता. यावेळी लाखोंच्या संख्येनं कारसेवक तिथं आले होते. माहितीनुसार जवळपास 5000 कारसेवक वादग्रस्त ठिकाणी पोहोचले होते.
यावेळी कोठारी बंधू हे पुढाकार घेत बाबरी घुमटावर चढले आणि त्यावर भगवा झेंडा फडकवला. 2 नोव्हेंबर 1990 साली विनय कटियार यांच्या नेतृत्वात कारसेवक हनुमानगढीकडे जात होते. या दरम्यान पोलिसांनी गोळीबार सुरू केला. अनेक कारसेवकांनी तिथल्या घरांचा आश्रय लपण्यासाठी घेतला. त्यातच एका भावाला पोलिसांनी रस्त्यावर असतानाच गोळी मारली आणि त्याला वाचवण्यासाठी दुसरा भाऊ आला तेव्हा त्याला देखील गोळी मारण्यात आली. दोनही कोठारी बंधूंना अयोध्येच्या रस्त्यावरच मृत्यू आला असं सांगण्यात येतं. अफगाणिस्तानमधल्या भारतीय विमानासंबंधीची बातमी जी व्हायरल झाली होती त्याबद्दल थोडंसं जाणून घेऊयात. अफगाणिस्तानमध्ये भारताचं एक विमान क्रॅश झाल्याची माहिती तिथल्या स्थानिक माध्यमांनी दिली होती. मात्र आता भारत सरकारनं हे विमान भारतीय नसल्याचं स्पष्ट केलंय. DGCA अर्थात नागरी विमान वाहतूक महासंचालनालयानं याबाबत अधिकृत माहिती दिली आहे. अफगाणिस्तानमध्ये घडलेली ही घटना दुर्दैवी आहे. मात्र हे विमान भारतीय नाही, हे इंडियन शेड्युल्ड एअरक्राफ्ट किंवा भारतीय चार्टर्ड विमान सुद्धा नाही, हे मोरोक्को रजिस्टर्ड लहान विमान आहे अशी माहिती DGCAनं दिली आहे. ते विमान रशियाचं आहे का? तर याच दरम्यान रशियाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार एक रशियन विमान हे शनिवारी रात्री अफगाणिस्तानजवळ असताना रेडारवरनं गायब झालं होतं. या विमानामध्ये 6 प्रवासी होते. हे विमान डसॉल्ट फाल्कन 10 जेट होतं. हे चार्टर्ड प्लेन भारताकडनं मॉस्कोकडे प्रवास करत होतं. अफगाणिस्तानमधल्या स्थानिक माध्यमांनी माहिती मंत्रालयाच्या हवाल्यानं असं म्हटलं होतं की भारताकडनं मॉस्कोकडे जाणारं एक विमान अफगाणिस्तानच्या बदख्शां प्रांतामध्ये कोसळलंय. हे विमान भारतीय असल्याचा दावा तालिबाननं केला होता. मात्र आता भारत सरकारनं याबाबत स्पष्टीकरण जारी केलंय. महाविकास आघाडीबाबतची एक बातमी ऐकूयात. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात प्रथम बोलणीत काँग्रेसच्या वाट्याला राज्यातल्या 48 पैकी 22 मतदारसंघ येणार असल्याचं जवळपास निश्चित झालेलं आहे. असं असलं तरीही विदर्भातल्या रामटेक आणि यवतमाळ वाशिम मतदारसंघावर शिवसेनेनं आपला दावा सोडलेला नसल्याचं सांगण्यात येत आहे. रामटेकमधून शिवसेनेचे कृपाल तुमाने 2 वेळा तर यवतमाळ वाशिममध्ये भावना गवळी या सातत्यानं निवडून येतात. हे दोनही खासदार आता शिंदे यांच्या शिवसेनेत सहभागी झाले आहेत. या दोनही जागा सोडल्यात तर विदर्भातलं प्रतिनिधित्व संपुष्टात येईल अशी भीती शिवसेनेला वाटतेय. असं असलं तरीही या दोनही मतदारसंघात शिवसेनेच्या विजयात भाजपचा मोठा वाटा आहे. या ठिकाणी काँग्रेसला विजय मिळवता आला नसला तरीही मतांची टक्केवारी चांगली आहे. जय आणि पराजयात काही हजारांचाच फरक आहे. रामटेकमधल्या अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे राष्ट्रीय सरचिटणीस मुकुल वासनिक निवडून आले होते.
हा मतदारसंघ काँग्रेसला सोडण्याची त्यांची मुळीच इच्छा नाहीये. मात्र भाजपला पराभूत करण्यासाठी सर्वांनीच तडजोड करण्याची तयारी दर्शवलेली आहे. त्यामुळे रामटेक आणि यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातनं लढणाऱ्या इच्छुकांचं टेन्शन आता वाढलेलं आहे. जागा वाटपासंदर्भात इंडिया आघाडीची बैठक दिल्ली इथे घेण्यात आली आहे. राज्यस्तरावरही बऱ्यापैकी बोलणी झालेली आहे. ज्या पक्षाचा जिथे प्रभाव असेल तिथे त्यांच्यासाठी जागा सोडण्याची तयारी सर्वांनीच दर्शवलेली आहे. काँग्रेसनं विभागनिहाय बैठकांना सुद्धा सुरुवात केली आहे. काँग्रेसचे प्रदेश प्रभारी रमेश चेन्नीथाला आणि प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीत अमरावती आणि नागपूर विभागाची बैठक सुद्धा पार पडल्याचं सांगण्यात येत आहे. या दोन्ही नेत्यांनी जागा वाटप करताना काही अडचणी येणार नसल्याचं स्पष्ट केलंय. आघाडीत विदर्भातले अमरावती आणि भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघ राष्ट्रवादीकडे होते. राष्ट्रवादीच्या पाठिंब्यानं अमरावती इथं निवडून आलेल्या खासदार नवनीत राणा यांनी भाजपचा भगवा हाती घेतलाय. त्यामुळे राष्ट्रवादीचा इथं नव्या उमेदवाराचा शोध घेणं सुरू आहे. गोंदिया भंडारा प्रफुल्ल पटेल यांच्यासाठी राखीव होतं. त्यांनी शरद पवार यांची साथ सोडली आहे, ते राज्यसभेवर आले आहेत आणि दुसरा सक्षम उमेदवार हा राष्ट्रवादीकडे नाहीये. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचा भंडारा गृह जिल्हा असल्यामुळं ते तिथं काँग्रेसचा दावा करणार असल्याचं बोललं जात आहे. श्रोत्यांनो, ऐकूयात वेगवान घडामोडी. राज्य सरकारनं राम मंदिर प्रतिष्ठापना दिवशी जाहीर केलेल्या सुट्टीला आव्हान देणाऱ्या 4 कायद्याच्या विद्यार्थ्यांनी दाखल केलेल्या याचिकेवर मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी पार पडली आहे. राज्य सरकारनं जाहीर केलेली ही सुट्टी मनमानी असून अशी सुट्टी जाहीर करणं राज्य सरकारच्या अधिकारात नाहीये असा दावा याचिकेत करण्यात आला होता. कायद्याचा अभ्यास करणाऱ्या 4 विद्यार्थ्यांनी दाखल केलेली ही याचिका मुंबई उच्च न्यायालयानं फेटाळून लावली आहे. या याचिकेमुळे आम्हाला धक्का बसला असून याचिकेत इतरही गंभीर विधानं आहेत. कायद्याच्या विद्यार्थ्यांमध्ये निदर्शनास आणल्याप्रमाणे अशी विधानं करण्याची अशी एखाद्याची कल्पनाशक्ती असेल यावर विश्वास ठेवणं आमच्यासाठी कठीण आहे असं न्यायालयानं म्हटलंय. अयोध्येत आज जो रामलला मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडणार आहे तो सोहळा लाईव्ह पाहण्यासाठी काही हॅकर्स बनावट लिंक तयार करतायत. या लिंकमुळे तुमचं मोठं नुकसान होऊ शकतं. या संदर्भात गृह मंत्रालयानं सुद्धा अलर्ट जारी केलाय. लाईव्ह स्ट्रीमिंगच्या नावावर सायबर गुन्हेगार बनावट लिंक देऊन फसवणूक करू शकतात. त्यामुळे तुम्हाला व्हॉट्सअॅप मेसेजेस आल्यानंतर त्या लिंक संदर्भात खात्री करणं गरजेचं आहे. एका क्लिकवर पहा राम मंदिर सोहळा लाईव्ह असा बनावट मेसेज येण्याची शक्यता आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार MHA cyber विंगनं असं अलर्ट जारी केलं असून सायबर विभागाला तशा फेक लिंकची माहिती मिळालेली आहे.
प्रसिद्ध अभिनेत्री रश्मिका मंदाना, आलिया भट नंतर नोरा फतेही हिचाही डीपफेक व्हिडिओ व्हायरल झाल्याचं दिसून आलंय. तो व्हिडिओ आल्यानंतर सेलिब्रिटी नोराला मोठा धक्का बसलाय. तिनं चाहत्यांना, नेटकऱ्यांना आपण ती व्यक्ती नसून आपल्याऐवजी आणखीच दुसरी कुणीतरी तुमच्याशी संवाद साधत असल्याचं म्हटलंय. काही दिवसांपूर्वी रश्मिका मंदानाचा डीपफेक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यानंतर बॉलिवूडमधल्या अनेक सेलिब्रिटीजना डीपफेक व्हिडिओचा फटका बसल्याचं दिसून आलं होतं. त्यातच आलिया भटच्या व्हिडिओचा सुद्धा समावेश होता. अयोध्येतल्या राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा आज होणार आहे. या कार्यक्रमाला देशभरातील अनेक दिग्गज व्यक्ती सहभागी होत आहेत. महेंद्रसिंग धोनी, सचिन तेंडुलकर, रविचंद्रन अश्विन यांच्यासारख्या अनेक भारतीय क्रिकेटपटूंना राम मंदिर प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमासाठी आमंत्रण मिळालंय. भारताचा स्टार क्रिकेटर विराट कोहली आणि त्याची पत्नी अनुष्का शर्मा यांना सुद्धा अभिषेक सोहळ्याला उपस्थित राहण्यासाठी आमंत्रित करण्यात आलेलं आहे. पण विराट कोहली अयोध्येला जाणार की नाही यावर सर्व चर्चांना आता पूर्ण विराम मिळालाय. इंग्लंड विरुद्धच्या पहिल्या कसोटी सामन्याच्या तयारीसाठी विराट हैदराबादला पोहोचलाय असं सांगण्यात येत आहे. श्रोत्यांनो, ऐकूयात आजची चर्चेतली बातमी. अयोध्येमध्ये मोठ्या उत्साहात रामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडणार आहे. मागच्या अनेक वर्षांपासून राम जन्मभूमीचा लढा सुरू होता. भाजप सरकारच्या काळात या लढ्याला यश आलं असून आता मंदिर देखील उभं राहिलंय. याच संदर्भात मंदिर प्रकरणातले वकील हरी शंकर जैन यांनी या पुढल्या लढ्याचं सुतोवाच केलंय. ते काय म्हणाले आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. राम मंदिर प्राणप्रतिष्ठेसाठी अयोध्येत मोठी तयारी सुरू झालेली आहे. आज दुपारी 12:20 प्राणप्रतिष्ठेच्या विधींना सुरुवात होणार आहे. त्यापूर्वी हजारो रामभक्त अयोध्येत दाखल झाले आहेत. यात दिल्लीतनं अयोध्येकडे विमानं निघाली आहेत. काशी विश्वनाथ केसचे वकील हरिशंकर जैन यांचाही यात समावेश आहे. त्यांनी एका न्यूज चॅनलला दिलेली मुलाखत चर्चेत आलेली आहे. जैन म्हणाले आहेत की काशी मथुरामध्ये 2029 पर्यंत मोठं मंदिर उभारलं जाणार आहे. हिंदू भावना ज्वलंत झालेल्या आहेत. इतिहासात जेवढी मंदिरं पाडली गेली होती ती सगळी मंदिरं उभारणीचं काम येणाऱ्या काळामध्ये होणार आहे. हरिशंकर जैन म्हणाले आहेत की एक एक करून सगळ्या मंदिरांचं निर्माण होणार आहे. काशी आणि मथुरेमध्ये मंदिर निर्माण आंदोलन सुरू झालंय. 2029 पूर्वी काशी आणि मथुरा इथल्या मंदिरांचा शिलान्यास आणि उद्घाटन मोदींच्या हस्ते होईल. जैन यांची ती मुलाखत चर्चेत आली असून त्यावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया सुद्धा समोर येत आहेत. श्रोत्यांनो, हे होतं सकाळचं पॉडकास्ट. आजचं सकाळचं पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला सांगायला विसरू नका. यूट्यूबवर सुद्धा तुम्ही आता हे सकाळचं पॉडकास्ट ऐकू शकता आणि त्या माध्यमातून तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या सूचना आमच्यापर्यंत पोहोचवू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळचं हे पॉडकास्ट तुमच्या मित्रांना आणि कुटुंबियांना नक्की शेअर करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Yugandhar Tajane.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.